आजचा खऱ्या अर्थाने हा सानपाडाकरांचा आनंदोत्सव आहे, कारण आज आम्हा सर्व पॅनलमधील सर्वच जण हे भरघोस मतांनी निवडून आले आणि ही निवडणूक खऱ्या अर्थाने प्रत्येक मतदाराने, प्रत्येक सानपाडातील नागरिकांनी हातामध्ये घेतलेली होती आणि त्यामुळेच आम्हाला आज इतका आनंद झाला आहे आणि प्रत्येक सानपाडातील नागरिकाला, मतदारांना आज खूप आनंदोत्सव साजरा करताना मी या ठिकाणी पाहतोय.
मतदारांनी निवडणूक हातात घेतली अशी सर्व सानपाडा विभागात चर्चा होती आणि गणेश नाईकांनीही आपल्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवला. त्या विश्वासाला आपण पात्र झालात, काय सांगाल?
निश्चितच संपूर्ण निवडणुकीच्या या कालखंडामध्ये मला सातत्याने नाईक साहेबांच्या माध्यमातून आम्हाला प्रेरणा देण्याचं काम होत होतं, आम्हाला विचारणा होत होती. आमचं काम कमी पडत असताना कुठे तुम्ही कमी पडत असाल तर ज्या ज्या पद्धतीने लागेल त्या त्या पद्धतीने आमच्या पाठीशी खंबीरतेने उभे आहोत आम्ही, अशी आम्हाला साथ दिली जात होती. आणि आज त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही खंबीरतेने ही निवडणूक लढली आणि एका चांगल्या निर्णयाने ती जिंकली देखील.
विकास कामावरती आपण निवडणूक लढलात, मतदारांना येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं आपण विकास कामाचं विजन देणार आहात?
अनेक विकास कामांचे विजन लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून देखील इथे मांडले गेले. त्यांनी या ठिकाणी घेतलेल्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी नवीन जलप्रकल्प म्हणजे नवीन कर्जतमधील धरणापासून पाण्याची भविष्यकाळातील असणाऱ्या तरतुदी पर्यंत किंवा इतर अनेक गोष्टी ह्या त्यांनी देखील मांडलेल्या आहेत. सानपाड्यामधील अनेक मेनिफिसच्या माध्यमातून आम्ही देखील अनेक या ठिकाणी वचन पूर्ती पुढील काळामध्ये करणार आहोत आणि निश्चितच सर्वांनी आम्हा सर्वांवर विश्वास ठेवला. अगदी बारकाईने बनवलेला आमचा बेनिफिट असेल, कारण तो आम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहोत. आम्ही देखील त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या गोष्टींना या ठिकाणी लोकांना भेडसावतात त्याची जाणीव ठेवणारे आहोत आणि त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या मॅनिफेस्टमध्ये घेतल्या, लोकांनाही ते आवडल्या आणि त्यांनी आम्हाला भरभरून साथ दिली.
मतदारांचे कशा पद्धतीनं आभार व्यक्त करणार?
मी सानपाडा प्रभागातील प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी दिलेली साथ आणि त्यांनी दाखवलेला विश्वास, आज आमची जबाबदारी नक्कीच वाढलेली आहे. परंतु मी सर्वांना विश्वास देतो की आम्ही प्रत्येक क्षणाला, प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक प्रशासकीय स्तरावर असेल किंवा वैयक्तिक स्तरावर असेल, आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहू. आणि सर्वांना ग्वाही देतो की नगरसेवक नव्हे तर आपण एक सेवक प्रभागासाठी निवडलेला आहे आणि हे सेवक आज चारही सेवक ह्या पॅनलच्या माध्यमातून निवडून आलेले, हे आपल्यासाठी सेवक म्हणून सातत्याने काम करण्यासाठी उपलब्ध असतील.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.